Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
27 मार्चला विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. यामध्ये शिवसेनेच्या वाटेला एक जागा, राष्ट्रवादी अजित पवारांच्या वाटेला एक जागा आणि भाजपच्या वाटेला 3 जागा आलेल्या आहेत. आता भाजपनं आपल्या 3 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. भाजपने जाहीर केलेले हे 3 उमेदवार नेमके कोण आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. 5 रिक्त जागांसाठी विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे. यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने अजूनही आपल्या उमेदवारांची घोषणा केलेली नाहीये, पण बाजी मारत भाजपने आपल्या 3 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. आता यामध्ये भाजपने जाहीर केलेलं पहिलं नाव आहे ते म्हणजेच sandeep joshi यांचं. sandeep joshi हे नागपुरातलं भाजपचं मोठं नाव आहे. आता sandeep joshi नेमके कोण आहेत ते जाणून घेऊयात. नागपूर महापालिकेचे sandeep joshi हे 2 वेळा महापौर राहिलेले आहेत. 2002 ते 2007 आणि 2007 ते 2012 या कालावधीमध्ये नागपूर महापालिकेचे महापौर ते राहिलेले आहेत. दुसरं महत्त्वाचं म्हणजेच devendra fadnavis यांचे निकटवर्तीय sandeep joshi असल्याचं समजतंय. फडणवीसांचे बालपणीचे ते मित्र आहेत अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. आता devendra fadnavis उपमुख्यमंत्री असताना त्यांच्या नागपूर येथील कार्यालयाची जबाबदारी sandeep joshi यांना देण्यात आलेली होती. sandeep joshi यांना उपमुख्यमंत्री यांचं मानद सचिव बनवण्यात आलेलं होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिम नागपूर विधानसभेचं तिकीट sandeep joshi यांनी मागितलेलं होतं असं सुद्धा समजतंय, पण त्यावेळेला तिथल्या जातीय समीकरणांमुळे त्यांना ही उमेदवारी देण्यात आलेली नव्हती. आता 2019 मध्ये सुद्धा sandeep joshi यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आलेली होती, पण त्यावेळेला ते पराभूत झालेले होते अशी सुद्धा माहिती मिळते. आता sandeep joshi यांच्यानंतर भाजपने जाहीर केलेलं दुसरं नाव आहे ते म्हणजेच dadarao keche यांचं. dadarao keche यांचं नाव याआधी सुद्धा चर्चेत आलेलं होतं, ते म्हणजेच विधानसभा निवडणुकीमध्ये आर्वी या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार हे dadarao keche आहेत. 2 वेळा त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि यावेळेला म्हणजेच 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला तिकीट मिळेल अशी इच्छा असताना त्यांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं आणि dadarao keche यांच्या जागी devendra fadnavis यांचे OSD असलेले सुमित वानखेडेंना त्यावेळेला उमेदवारी देण्यात आलेली होती. त्यावेळेला दादाराव केचेंच्या नाराजीच्या चर्चा चांगल्याच रंगलेल्या होत्या, कारण त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता, त्याच्यामुळे त्यांच्या बंडखोरीच्या चर्चा विधानसभा निवडणुकीमध्ये रंगलेल्या होत्या. पण चंद्रशेखर बावनकुळे यांनी अमित शहांसोबत dadarao keche यांची भेट घडवून दिलेली होती आणि त्यानंतर चर्चा झालेली होती आणि तेव्हाच दादाराव केचेंना विधान परिषदेचा शब्द दिला होता असं बोललं जातंय, कारण त्यानंतर त्यांनी त्यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेतलेला होता आणि त्यामुळेच आता त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे असं सुद्धा बोललं जात आहे. त्याच्यामुळे dadarao keche हे दुसरं नाव आहे आणि आता dadarao keche यांच्यानंतर तिसरं आणि शेवटचं नाव जे भाजपने जाहीर केलेलं आहे ते म्हणजेच sanjay kenekar यांचं नाव. sanjay kenekar हे सुद्धा भाजपचे जुने नेते आहेत, एक अतिशय आक्रमक असं छत्रपती संभाजीनगरमधलं नाव. आता sanjay kenekar यांनी बूथ लेवलपासून पक्षासाठी काम केलेलं आहे अशी सुद्धा माहिती मिळते आहे. भाजपच्या कामगार मोर्चाचे अध्यक्ष, भाजपचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर संभाजीनगर महापालिकेचे म्हाडा सभापती sanjay kenekar राहिलेले आहेत. sanjay kenekar सध्या भाजपचे प्रदेश सरचिटणीस आहेत. याआधी त्यांनी केलेली आंदोलनं असतील किंवा त्यांच्या आक्रमक भूमिकांमुळे सुद्धा ते चर्चेत राहिलेले आहेत. आता sanjay kenekar हे याआधी चर्चेत आलेले होते, ते म्हणजेच अतुल सावेंचा जो मतदारसंघ होता संभाजीनगर पूर्व, या संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून विधानसभेवेळी त्यांनी आपल्या उमेदवारीची इच्छा बोलून दाखवलेली होती आणि त्यामुळे अतुल सावेंच्या जागी sanjay kenekar यांच्या उमेदवारीच्या चर्चा त्यावेळेला रंगलेल्या होत्या. पण त्यावेळेला अतुल सावेंनाच हे तिकीट देण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे कुठेतरी आत्ता sanjay kenekar यांना ही उमेदवारी देऊन त्यांची सुद्धा नाराजी पक्षाने कुठेतरी दूर केलेली आहे असं आपण बोलू शकतो. त्याच्यामुळे ही तीन नावं भाजपने जाहीर केलेली होती. पहिलं नाव आहे sandeep joshi, त्यानंतर dadarao keche आणि sanjay kenekar. आता या तीन नावांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पण आणखीन सुद्धा शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादीने अजून सुद्धा आपल्या नावांची घोषणा केलेली नाहीये. या राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये एकेका नावासाठी जरी उमेदवारी असली तरी मोठ्या प्रमाणात इथे गर्दी पाहायला मिळते उमेदवारांची आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये कुठल्या उमेदवारांची घोषणा होते हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. पण भाजपच्या या तीन उमेदवारांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Tak ला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.